आपली भारतीय न्यायव्यवस्था एकदम भंगार आहे. यामध्ये निर्दोष व्यक्तींनासुद्धा शिक्षा मिळते. असंच काहीसं झालेलं आहे पहा. भारतीय न्यायव्यवस्थेनुसार 100 गुन्हेगारांची सुटका झाली तरी चालेल, पण निर्दोष व्यक्तीला शिक्षा होता कामा नये. पण असंच काहीसं घडलेलं आहे आणि या घटनेमध्ये काय घडलेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब अजून केलं नसेल तर जरूर करा. कुशलनगर तालुक्यातील बसवनहल्ली गावात ही घटना घडली. या ठिकाणीच्या एका आदिवासी तरुण, म्हणजेच त्याचं नाव होतं सुरेश. सुरेशला त्याच्या पत्नीच्या हत्येच्या खोट्या आरोपाखाली 18 महिने तुरुंगवासाची शिक्षा भोगावी लागली. परंतु पुढे त्याला असं काही दिसलं की त्याचासुद्धा या गोष्टीवर विश्वास बसला नाही. पत्नीच्या हत्येच्या खोट्या आरोपाखाली 18 महिने तुरुंगवासाची शिक्षा भोगावी लागली. शिक्षा भोगल्यानंतर कळाले की त्याची पत्नी जिवंत आहे. आता सुरेशने न्याय मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली असून 5 कोटी रुपयांची भरपाईची मागणी केली. खरं तर कुशलनगर तालुक्यातील बसवनहल्ली गावातील रहिवासी कुरुबारा सुरेशला त्याच्याच पत्नीच्या हत्येखाली आरोपाखाली अटक करण्यात आली होती. सुमारे 1.5 वर्ष तुरुंगात घालवल्यानंतर सुरेशने उच्च न्यायालयात धाव घेतली असून सुरेशने न्यायालयाकडून 5 कोटी रुपयांची भरपाईची मागणी मागितलेली आहे. आता नेमकं प्रकरण काय होतं पहा. एप्रिल 2025मध्ये म्हैसूरच्या 5व्या अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने सुरेशला निर्दोष मुक्त केले आहे. न्यायालयाने त्याला सन्मानाने निर्दोष मुक्त केले व गृह विभागाला 1 लाख रुपये भरपाई देण्याचे आदेशही दिले. पण सुरेश पोलीस अधिकाऱ्यांच्या कारवाईवर समाधानी नसल्याने त्याने उच्च न्यायालयात धाव घेत 5 कोटी रुपयांची भरपाई व 5 पोलीस अधिकाऱ्यांविरोधात कडक कारवाईची मागणी करणाऱ्या फौजदारी अपील दाखल केला. पोलिसांनी खोटे पुरावे सादर करून त्याच्या विरुद्ध खटला दाखल केल्याचा आरोप त्यांनी केला. सुरेशने आपल्या अपिलीत त्यावेळी प्रकरणाच्या तपासात सहभागी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे देखील दिली. दरम्यान पुराव्याशी छेडछाड केल्याबद्दल सत्र न्यायालयाने फक्त निरीक्षक प्रकाश बिजी यांच्याविरुद्ध कारवाईची शिफारस केली होती. परंतु सुरेशच्या उच्च न्यायालयाच्या अपिलीत 5ही पोलीस अधिकाऱ्यांविरोधात समान आरोप लावण्यात आले आहेत. सुरेशने न्यायालयाला असेही सांगितले की सत्र न्यायालयाच्या आदेशात जिथे त्याला आरोपी म्हणून संबोधले आहे तिथे त्याला पीडित असे बदलले पाहिजे. सुरेशने 2021मध्ये त्याची पत्नी मल्लिगे बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. एका वर्षानंतर शेजारच्या जिल्ह्यातील बेडाडापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक सांगाडा सापडला. पोलिसांना संशय होता की हा मृतदेह त्याच्या पत्नीचा असू शकतो. कोणताही ठोस पुरावा नसताना पोलिसांनी सुरेश आणि त्याची सासू गौरी यांच्यावर हा सांगाडा पत्नीचा असल्याचे सांगण्यासाठी दबाव आणला. परंतु DNA चाचणी कधीही घेण्यात आली नाही. केवळ या चुकीच्या ओळखीमुळे सुरेशवर त्याच्या पत्नीचा खून केल्याचा आरोप ठेवण्यात आला आणि त्याला अटक करून तुरुंगात पाठवण्यात आले. सुमारे 2 वर्षांनी सुरेशची पत्नी एका रेस्टॉरंटमध्ये जेवताना दिसली. त्यानंतर सुरेशची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
तर असं हे संपूर्ण प्रकरण जे आहे घडलेलं आहे. एका निर्दोष व्यक्तीला कशा प्रकारे मनस्ताप सहन करावा लागला, चक्क 18 महिने तो तुरुंगात गेला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.